एका अर्थी मला आधी खूप वाईट वाटलं होतं चिन्ह गेलं तेव्हा, आता बरं वाटतंय गेलं ते, की ह्या वेळीस आपलं चिन्ह मागच्या वेळीसपेक्षा बदललंय, कारण का हे चिन्ह त्यांनी चुकीच्या पद्धतीने काढून घेतलंय. पण एका अर्थी मला आधी खूप वाईट वाटलं होतं चिन्ह गेलं तेव्हा, आता बरं वाटतंय गेलं ते, कारण का ते चिन्ह आता लागतच नाही. मला जेव्हा वेळ चेक करायची असते ना, मी मोबाईलमध्ये चेक करते, काय लागत नाही ते. लागतं का आता मोबाईलमध्ये? तुम्ही पण घातलं पण नाहीये, मोबाईल चेक करताय. कदाचित माझ्या पांडुरंगाची तीच इच्छा असेल की कशाला हे पाहिजे तुला, तुला नवीन चिन्ह देतो. आणि माझ्या पांडुरंगाने काय माझ्या पदरात टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस. आता तुतारी कधी वाजते? जेव्हा लग्न कार्य असतं तेव्हा तुतारी वाजते, जेव्हा नवीन दुकानाचं उद्घाटन असतं तेव्हा पण तुतारी वाजते, जेव्हा तुमच्या स्वप्नातला साखर कारखाना जो तुम्हाला काढायचा आहे तो आम्हीच सुरू करणार आहे तेव्हा पण तुतारीच वाजणार आहे. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा पण तुतारीच वाजली होती.